भारतीय जनता पार्टीचा आज केपे मतदारसंघातल्या पुऱ्यात माझ्या बरोबर आमचे माजी उपमुख्यमंत्री बाबू कावळेकर कॅन्डिडेट पल्लवी ढेम्पो आणि असंख्य कार्यकर्ते हे कंटिट्युअसी ह्या दौऱ्यान असतात दनपारच्या सुरू झाल्या ह्या दौऱ्यात वेगवेगळीकडे वे वे तीन जाग्यांचे मेजर मिटिंग्स आणि वडलो घेतलो चौथी मिटींग आज टायमा खाती घेऊन जमली ना ज्या जाग्याचे मिटींग्स घेतल्या त्या लोकांचा अफाट प्रतिसाद कॉन्फिडंट व असा की केपे तर आम्ही पांच हजाराच्या पेक्षा चढ लेडीज ह्या मतदारसंघात भारतीय जनता पार्टी जिंकली कमळ जिंकत ही माझा खात्री असा आमचे सगळे कार्यकर्ते म्हणजे अंडर द लीडरशिप ऑफ हो बाबू कवळेकर सगळे पंच सरपंच भूतांचे सगळे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात हा काम करीत असा पुराय विश्वास ओके फक्त आज काही ह्या फक्त ही मिटींग उरल्या ती हा परत एकदा घेतला जेणेकरून रिव्हाइ केल्या उपरांत आमकां ह्या मतदारसंघातला एक म्हणजे बरो रिजल्ट जो एक्सपेक्टेड बरो रिजल्ट लाख ओवर नाकेरी आज एक्चुली वचपाची इच्छा आशिल्ली बट योगायोगान प्रचाराच्या निमित्तान पावलो ना सगळ्यांच्या वतीन हनच देवाक पाया पडून जात्रेचे निभताल साउथ गोवा शंबर टक्के तशें हा माझ्या उद्या अजूनही कॉन्फिडन्स असा साठ हजार प्लस आमी जिंकता शंबर टक्के एकंदरीत तुमच्या आज मतदारसंघा भीत जेव्हा आले आणि मिटींग झाले कसं रिस्पॉन्स कसं मिळणार आज खऱ्या अर्थांनी कालच आम्ही मिटींग फिक्स केली त्या आठ वरांचे सांगले आणि आता आम्ही चार मिटिंग राहिलो चारात अशो पोवार कॉर्नर एक मिटींगल एरिया शिरवया तळ्यावाड्या शिरवयांना घेतली म्युन्सिपाटीच्या नेवाडी पंचायत दुसरी आम्ही बार्शी पंचायती घेतली म्हणजे बाळणी पंचायत म्हणून आणि बाळणी बार्शी म्हणून तिसरी आम्ही खोला पंचायती घेतली टोल फ ख तिन पंचायत तस घेतल धावती आणि कॉर्नर मिटींग जे लोक जितले प्रमाणे लोक जे येले त्या प्रमाणे ती कॉर्नर मिटिंग अशी उरली ना बऱ्यापैकी एक जाहीर सभा झालेल्या भाषे तीन सभा झालो चौथी सभा असली ती टाईम झालेल्या कारण सीएमात ती पस्त केली आणि सुद्धा आता लास्ट सभेक जे प्रॉमिनंट जे आमचे इलेक्टेड मेंबर आणि अध्यक्ष सगळे जमले ते सगळे जमले उपरांत ते एक हेजो रिपोर्ट घेवपाक सेम खंयच्या सीएम खंच्या पुत पण ती पोस्टपोन झालेल्या कारण ती परत घेऊन जातली पण जसे ओवरऑल जो आता स ते दहा सेल्ले सीएम स ते वरा म्हणजे चार वरां इतक बऱ्यापैकी एक, एक रिस्पॉन्स लोकांचा मेळो आणि प्रत्येक मिटी कॉर्नर मिटींग आली ती जाहीर सभेक कन्वर्ट झाली अशा पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स मेळला असा ही पल्लवी देपी म्हणून झाला का बाबू कवळेकर म्हणजे इथली गर्दी झाली ओव्हरऑलली म्हणजे पल्लवी देपी असो मुख्यमंत्री असो तो बाबू कवळेकर असो सगळ्यांचं जॉईंट कंट्रीब्युशन देते आपण आणि पक्षाला पण हे तर लोकांनी सगळे मन तयार केलं असा खंच्याय पद्धतीने मोदीजी आमचं प्राईम मिनिस्टर जाय आणि मोदीजी प्राईम मिनिस्टर जाय म्हणजे त्याचे हात बळकट करपा खातीर आमकां पल्लवी देपी आम्ही निवडून घेतले अशा पद्धतीने जीत केल्ले असा फक्त पाऊ प्रमोद सावंत सुद्धा एक बऱ्यापैकी त्यांनी काम केलं असा त्यांनी आपण केली ज्यांना कोविड महामारी भीती सुद्धा त्यांनी बरे काम केलं असं असले सेवाचे सुद्धा हात बळकट शंभर टक्के रिझल्ट येऊन गरजेची गरजेचे असा आम्ही सगळे जर म्हणतात की प्राममस्टर जर आता परत असलो असं प्रायमस्टर जाईल त्याच्या खात्री आम्ही मतदान करण्या केलेलं असा आणि लोकांना पटोव सांगले असा आणि त्याला बऱ्यापैकी उसप्स मिळतं